जमिनीपासून भरपूर लांब पॅसिफिक महासागरात एक बेट आहे, जिथे एक असं शहर आहे ज्याचा रहस्याचा उलगडा आतापर्यंत झाला नाही आणि कदाचित कधी होणारही नाही. तर मँग्रोव्हच्या जंगलात एक पोह्नपेई बेट एखादं भारी टुरिस्ट पॉइंट वाटेल असे, पण या बेटाच्या चारही बाजूला समुद्र आहे आणि इथून जवळचं ठिकाण आहे पापुआ न्यू गिनी, जे इथून तब्बल एकोणीसशे किलोमीटर लांब आहे, आणि दुसरं जपान, जे इथून तीन हजार सहाशे किलोमीटर लांब आहे. आता यावरून अंदाज येईलच की हे जमिनीपासून किती लांब आहे ते. आणि याच बेटावर जंगलांमध्ये लपलंय एक रहस्यमयी शहर, जे आत्म्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. इथे आजही स्थानिक लोक सुद्धा जायला घाबरतात, कारण त्यांचा असा विश्वास आहे की इथे त्यांच्या पूर्वजांचे आत्मे राहतात आणि जर त्यांचा पारंपरिक विधी न करता कोणताही पर्यटक तिकडे गेला तर पण विश्वास नाही बसणार. हे शहर नैसर्गिक नाहीये, तर आठशे वर्षांपूर्वी माणसांनी उभं केलंय आणि तेही समुद्रावर. चला तर मग जाणून घेऊया पोम्पेई बेटावर असलेल्या त्या रहस्यमयी शहराबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर या शहराचं नाव आहे Nan Madol. इथे जायचं असेल तर तुम्हाला आधी तिथल्या राजाची परवानगी घ्यावी लागेल, पण त्यासाठी एक खास विधी करावा लागतो. स्थानिक लोक तुम्हाला कावा नावाच्या झाडाच्या मुळांपासून बनवलेलं पेय देतात, जे दगडावर घासून पीळ घालून तयार केलं जातं. असं म्हणतात हा विधी पूर्ण झाला की नानमडोलच्या पूर्वजांचे आत्मे त्रास देत नाहीत. आता Nan Madol जंगलात पूर्णपणे दिसत नाही, कारण मँग्रोव्ह आणि त्याच्या मुळांनी सगळं झाकलं गेलंय. याच जंगलात लपलंय सगळ्यात मोठं स्ट्रक्चर, जे तब्बल आठशे वर्षांपूर्वी दगडांच्या मोठ्या खांबांनी बांधलं गेलंय. इथला काही दगडांचं वजन आहे तब्बल सत्तर टन, म्हणजे सत्तर हजार किलो किंवा त्याहून जास्त. आजच्या हायटेक मशीन सुद्धा इतकं वजन उचलणं शक्य नाही. मग आठशे वर्षांपूर्वी लोकांनी हे कसं बांधलं, तेही पॅसिफिक महासागरात? एकतर आजूबाजूला फक्त कोरल रीफ आणि जंगल आहेत, इथे असे दगड मिळणं शक्यच नाही. मग हे दगड आले कुठून आणि हे उचलले कसे? तर तिथल्या स्थानिकांमध्ये एक दंतकथा सांगितली जाते. Nan Madol हे शहर ओलिसिपा आणि ओलोसोपा या जुळ्या जादूगार भावांनी बांधले. हे भाऊ पौराणिक पश्चिम कटाऊ आणि कनम वायसो इथून आले होते. ते एका मोठ्या होडीतून आले आणि त्यांना नाह निसोन सापव नावाच्या शेतीच्या देवाची पूजा करण्यासाठी एक वेदी बांधायची होती, जिथे सुरुवातीला त्यांनी काही ठिकाणी प्रयत्न केले पण त्यांना अपयश आलं. शेवटी त्यांनी टेमवेन बेटाजवळ यशस्वीपणे वेदी बांधली, जिथे त्यांनी आपले विधी केले. दंतकथेनुसार या भावांनी एका उडणाऱ्या ड्रॅगनच्या मदतीने या प्रचंड दगडांना हवेत तरंगून उभे केले. जेव्हा ओलिसिपा मरण पावला तेव्हा ओलोसोपा पहिला सोदेलूर म्हणजे शासक झाला. ओलोसोपाने स्थानिक मुलीशी लग्न केलं आणि त्यांना बारा पिढ्या झाल्या, ज्यांनी दिपविलाबचे एकूण सोळा सोदेलूर शासक दिले. मग या वंशांनी बराच काळ इथं राज्य केलं, पण जेव्हा यांनी लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा इसोकेलकेल आक्रमणाने इथे त्यांचा नाश झाला. तेव्हापासून हे शहर अस्तित्वात आहे.
पण खरं काय हे कोणालाच माहिती नाही, कारण इथे ना लिखित इतिहास आहे ना कोणता पुरावा, फक्त दंतकथा आहेत ज्या वर्षानुवर्ष बदलत गेल्या. या शहराचा जेव्हा अभ्यास करायचं ठरलं तेव्हा मँग्रोव्ह कापणं शक्य नव्हतं. मग टेक्नॉलॉजीचा वापर केला गेला. लिडार स्कॅनिंग डिव्हाइस ड्रोनवर लावून सगळ्या भागाची स्कॅनिंग केली. मग या डेटाचा वापर करून सगळ्या भागाचं थ्री डी मॉडेल बनवलं. स्कॅनिंग नंतर जो रिझल्ट आला त्याने तर सगळ्यांचे डोळेच फिरले. तब्बल नव्वद स्ट्रक्चर्स जंगलात लपलेली दिसली, अगदी घरं, धार्मिक स्थळं आणि बरंच काही. त्यात एका धार्मिक स्ट्रक्चरमध्ये आठशे वर्ष जुनं कावा पाउंडिंग स्टोन सापडलं, ज्यावर आजही कावा बनवलं जातं. आता आणखी खोलात गेलं तर कळलं प्रत्येक स्ट्रक्चर वेगवेगळ्या मॅनमेड बेटावर बांधलंय आणि या सगळ्या बेटांभोवती मोठ्या दगडांनी कृत्रिम समुद्री भिंत बांधली आहे, जेणेकरून लाटांपासून संरक्षण मिळेल. पण तेव्हा आधुनिक टेक्नॉलॉजी नव्हती, मग असे स्ट्रक्चर बांधले कसे गेले? आजकाल बनवलेले ब्रिज पन्नास शंभर वर्ष टिकत नाहीत, पण इथे Nan Madol मधल्या तेव्हाच्या लोकांनी आठशे वर्षांपूर्वी समुद्रावर अख्खं शहर बांधलं होतं. अभ्यास केल्यावर कळलं की या स्ट्रक्चरमध्ये वापरलेले दगड बेसॉल्ट दगड आहेत, जे ज्वालामुखीच्या लावापासून तयार होतात. त्यातच Pohnpei बेटाच्या दुसऱ्या बाजूला अठरा किलोमीटर दूर एक बेसॉल्ट रॉक क्वेरी सापडली, ती सुद्धा झाडांनी झाकली गेली होती. तिथे बाराशे फूट उंचीवर चढून पाहिलं तर अजूनही बेसॉल्ट स्लॅब पडलेले दिसले. त्यावर धूळ आणि राखेच्या खुणा सापडल्या, म्हणजे तेव्हा आग लावून पाणी टाकून हे दगड कापले जायचे. पण मग हे पाच ते सत्तर टन वजनाचे दगड डोंगरातून अठरा किलोमीटर दूर Nan Madol पर्यंत कसे आणले गेले? तर तेव्हा हे दगड समुद्रातून बोटींनी Nan Madol पर्यंत आणले गेले. हे कसं कळलं? तर जेव्हा सोनार स्कॅनिंग केलं गेलं तेव्हा तीनशे फूट खोल समुद्रात काही बेसॉल्ट खांब सापडले, जे कदाचित बोटीतून ने आण करताना पडले असावेत. मग रिसर्च पुढे गेलं तेव्हा दिसलं की हे लोक फक्त Pohnpei पुरते मर्यादित नव्हते. पंधरा किलोमीटर दूरच्या अँड एटॉल बेटावरही बेसॉल्ट खांब आणि कावा स्टोन सापडले. म्हणजे तेव्हा आठशे वर्षांपूर्वीची लोक समुद्रातून अशा अवजड गोष्टी वाहून नेण्यात एक्सपर्ट होते. Pohnpei बेटावर आणखी शोध झाला तेव्हा एक स्टोन आर्ट साईट सापडली, जिथे दोन हजार वर्ष जुना कार्विंग्स होत्या. त्यात एक खास चिन्ह होतं, जे तब्बल छत्तीसशे किलोमीटर दूर न्यू कॅलेडोनियात पण सापडलं. आता या सगळ्या गोष्टीतून असं कळतं की इथे त्या काळात विशिष्ट संस्कृतीची लोकं राहायची. पण ही लोकं अचानक कुठे गेली? कोणती नैसर्गिक आपत्ती आली की यांना समुद्राने गिळलं? याचं उत्तर अजूनही मिळालं नाही. त्यामुळे Nan Madol आणि त्याचं रहस्य आजही कायम आहे. तुम्हाला या Nan Madolची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawaja लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.